Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
शहरात महागड्या दुचाकींची चोरी करणारी टोळी कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. टोळी जेरबंद करत कोतवाली पोलिसांनी पाच पॉईंट पन्नास लाखांच्या सहा दुचाकी केल्या हस्तगत. महागड्या दुचाकी चोरून त्या शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या. काही कालांतराने त्या वाहनांचा सोक्षमोक्ष लावायचा. ही त्यांची चोरीची सूक्ष्म पद्धत पोलिसांनाही चकवा देणारी होती. मात्र कोतवाली पोलिसांनी टोळीला जेरबंद तर केलेच, त्यानंतर त्यांनी चोरलेल्या महागड्या दुचाक्याही हस्तगत केल्या आहेत. पोलीस निरीक्षक यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तयार करून नेवासा या ठिकाणी रवाना केले. या पथकाने तीन दिवस तपास करून त्या ठिकाणाहून अमित अशोक नगरे आणि धनाजी ज्ञानदेव कुचेकर, दोन्ही राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी चोरी केलेल्या दुचाकींबाबत माहिती विचारली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. खोटी माहिती देऊन तपासाची दिशाभूल केली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नगर शहरातून तीन आणि संभाजीनगर येथून तीन अशा एकूण सहा मोटारसायकल चोरीची कबुली दिली. त्यामध्ये बजाज पल्सर एन एस एकशे पंचवीस आर पंधरा, पल्सर दोनशे वीस एच एफ डिलक्स दोन, डेस्टिनी एकशे पंचवीस अशा सहा दुचाकींचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, शाहिद शेख, ए पी इनामदार, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाडे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे आणि दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू आदींनी केली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.